परंपरेनुसार यावर्षी देखील तुळजापूर येथील भवानी मातेचा पलंग शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी नारायणगावमध्ये सायंकाळी 6 वाजता आगमन झालं. त्यानिमित्तानं तुळजाभवानी मातेच्या पलंगाची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. तरी सर्व भाविकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. महाआरती सायंकाळी 8:30 वाजता संपन्न झाली. तसेच किरण फाकटकर प्रस्तुत तुळजाभवानी देवीचा जागर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री श्रीमंत लक्ष्मी देवस्थान ट्रस्ट, श्री श्रीमंत लक्ष्मीनारायण नागरी सहकारी पतसंस्था, श्री श्रीमंत लक्ष्मीनारायण महिला मंडळ, तिळवण तेली समाज पलंग उत्सव समिती, समस्त ग्रामस्थ नारायणगाव वारुळवाडी यांच्या संयुक्त विद्यमान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्व भाविकांसाठी प्रसादाचं आयोजन केलं होतं. तुळजाभवानी पलंग उत्सव हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय.